मंद्रुप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना केंद्रीय गृह मंत्रालयाकडून पुरस्कार. महाराष्ट्र पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनोज मोहन पवार यांना उत्कृष्ट गुन्हे अन्वेषण कार्यासाठी भारत सरकारच्या गृह मंत्रालयाकडून गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदक प्रदान करण्यात आले. गुन्हे अन्वेषणातील त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीचे दखल घेऊन भारताचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांनी त्यांना हा सन्मान बहाल केले. नवी दिल्ली येथे दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी हा सन्मान जाहीर करण्यात आला होता. तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी पार पाडण्यात आलेल्या एका विशेष कार्यक्रमात महाराष्ट्र पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी पोलीस महासंचालक सौ रश्मी शुक्लाजी यांच्या हस्ते त्यांना हे पदक आणि प्रमाणपत्र देण्यात आले. श्री मनोज पवार यांनी गुन्हे उकलण्यात व गुन्हेगारांना पकडण्याची महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या मेहनतीमुळे अनेक गुन्ह्याची उकल झाली आहे. त्यांच्या या सन्मानामुळे संपूर्ण पोलीस दलामध्ये आनंदाचे व अभिमानाचे वातावरण आहे. सपोनि मनोज पवार यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक, मंद्रुप पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण, पुणे ग्रामीण, वेल्हे पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर सहा ऑब्लिक दोन हजार एकवीस. अपहरण केलेल्या एका अडीच वर्षाच्या मुलीचे प्रेत रस्त्यावरील पुलाच्या खाली सिमेंट पाईपमध्ये मिळून आले. तेव्हा वैज्ञानिक परिस्थितीजन्य व भौतिक पुराव्यांच्या आधारे सीसीटीव्ही फुटेज व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या सहाय्याने आरोपीचे स्केच तयार करून आरोपी निष्पन्न करून त्यास अटक करण्यात आली. बालिकेचा बलात्कार व खून अशा अत्यंत संवेदनशील गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी विरुद्ध ठोस पुराव्यानिशी दोषारोप पत्र सादर केले. न्यायालयाने आरोपीस मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावताना तपासी अधिकारी यांनी केलेल्या तपासाचे कौतुक केलेले आहे. श्री मनोज मोहन पवार. श्री दिलीप शिशुपाल पवार, पोलीस निरीक्षक, सुरक्षा शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय, कोल्हापूर. पुणे ग्रामीण, लोणावळा शहर.